ए chimu, इकडे बघ, ए इकडे बघ chimu. लाडू लाडू झाले chimu, आज लाडामध्ये आली अम्मा आमची. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ ना चने. ए मोठी मोठी झाले ते, मोठे मोठे झाले, मोठे मोठे झाले, मोठे मोठे झाले माझे बापू, माझे बड्डे मोठे मोठे झाले. हा बिस्किट आहे ना, ते हळूहळू बिस्किटकडे चालली आहे. शहाणी आहे पक्की ती. तुला बिस्किट पाहिजे ना, मग तिचं एवढं लाड चाललंय मस्कापट्टी मला ना. chimu, तुझं काय चाललंय रे दादूस?
अभ्यास. अभ्यास करा.
कोणता पेपर आहे तुझा?
इंग्लिश.
दादू माझा चिकना चिकना दादू आहे. कॅमेरा किती सुंदर आहे बघा. ए सोनटे, ए सोन्या, सोन्या माझं सोन्या सोन्या आहे. छान आहे माझे बबडू, बबडू तुला छान म्हणजे बबडू. जास्त त्रास दिला की आम्ही उठून जातो ना ग राणे. यांशी बरोबर पकडला ना मी कॅमेरा? मग मी असंच तर पकडलेला काल, मग तू तसं कसं झाला होता?
तुम्ही सरळ पकडून असं केला, सारखं असं केला.
म्हणून ते तसं झालं का?
हम्म.
काय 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 असतं या कॅमेऱ्यांचं. आताच आम्ही मस्त चहा घेतला ना chimu, आणि चिमूने कॅटफूड खाल्ला आणि तरी पण तिला बिस्किट पाहिजे खायला वरतून आंबवायला आमच्या.
कशी बसते हो, दोन पाय खाली आहे, दोन पाय,
बघा ते बसलं कसले बघ, असं कोण बसतं का?
दोन पाय खाली आहे.
हां, असं कोण बसतं? <laughs> रानू आहे आमचं, रानू, रानू आहे ती बोबड्या. डोळे बघ किती सुंदर आहेत. कोण आहे ग chimu, कोण आहे ग? वास घेते वास, <laughs> वास घेते वास. बघ बघ चाळे बघ, चाळे चाळे बघ. तिला आता हात लावला ना मग ती अशी मोडी मोडमध्ये. बघ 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 अंशू, बघ. मी मी बकू बकू बघ आमच्या टिक्का आहे बघ चिमूला, आमच्या हाताला टिक्का आहे, हाताला टिक्का आहे ना, ना म्हणजे chimu आमच्या हाताला टिक्का आहे.
लाडा झाले बघ ती.
बाळाला कसा टिक्का लावतात तसं टिक्का आहे आमच्या चिमूला, नजर नको लागायला म्हणून.
लाडा झाले.
काय ग chimu, काय करते? ए रानू, माऊ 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 माऊ. chimu आमची लय चांगली आहे, फक्त तिला कधी कधी ना काय होतं काय माहिती, मग ती सुसू करून टाकते पाय पुसण्यावरती. बाकी ती अशी लय शहाणी आहे, कधीतरी करते, कधीतरी कधीतरी तिला का माहिती एवढं शिकवलेलं असतं ना, कुठं जातं का माहिती. नाही तर मग ती आपली गॅलरीत जाऊन तिथं कोपऱ्यामध्ये करते त्या बाजूला. पण कधी कधी ऐकत नाही, तिला काय होतं का माहिती, काय होतं का माहिती. मी सोना आहे, सोना सोना आहे, सोना. नाजूक आहे ती आमची नाजुका. किती पण खायला द्या, आम्ही नाजूकच आहे, नाजूकच आहे, नाजूक. सगळ्या पप्प्या घेतो आम्ही तिच्या.
ना चिमा, सोन्या सोन्या सोन्या. मग ते डाग आहे, काळा डाग आहे चिमूला आमच्या पाय.